नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 58वा व्याघ्र प्रकल्प यावर थोडे महत्त्वपूर्ण प्रश्न बघूया. तर मित्रांनो, माधव व्याघ्र प्रकल्प हा मध्य प्रदेश या राज्यातील व्याघ्र प्रकल्प आहे आणि हा देशातील 58वा व्याघ्र प्रकल्प आहे. आता माधव व्याघ्र प्रकल्पाचं क्षेत्र जवळजवळ 354 चौरस किमीमध्ये पसरलेलं आहे. मध्य प्रदेशमध्ये आता 9 व्याघ्र प्रकल्प झाले आहेत. मध्य प्रदेशमध्ये 9 व्याघ्र प्रकल्प कोणते? तर बांधवगड व्याघ्र प्रकल्प आहे, कान्हा व्याघ्र प्रकल्प आहे. तर हा कान्हा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमधील सर्वात जुना व्याघ्र प्रकल्प आहे. त्यानंतर पन्ना व्याघ्र प्रकल्प, पेंच व्याघ्र प्रकल्प, संजय दुबरी व्याघ्र प्रकल्प, सातपुडा व्याघ्र प्रकल्प हा मध्य प्रदेशमधील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. वीरांगना दुर्गावती वाघीण व्याघ्र प्रकल्प आहे आणि रतपाणी व्याघ्र प्रकल्प आहे. अलीकडेच मान्यता दिलेले व्याघ्र प्रकल्प आपण बघूया. तर आपला 53 व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? राणीपूर व्याघ्र प्रकल्प. 54वा वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प, 55वा ढोलपूर कौरोली व्याघ्र प्रकल्प, 56वा गुरु घासीदास तिमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प, 57वा रतपाणी व्याघ्र प्रकल्प आणि 58वा माधव व्याघ्र प्रकल्प तो कुठं आहे? मध्य प्रदेशमध्ये. देशात एकूण 58 व्याघ्र प्रकल्प झालेत. जगातील 80% वाघ हे भारतात आहे. भारत सरकारने 1973मध्ये प्रोजेक्ट टायगर सुरू केला आहे. भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर नागार्जुन श्री शैलेश TR, जो आंध्र प्रदेशमध्ये 3296 किमी वर्ग क्षेत्र याने व्यापलं आहे. भारतात सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? बोर व्याघ्र प्रकल्प. आता भारतातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प पाहू आपण. तर भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता सांगितलं मी? नागार्जुन श्री शैलेश. कुठं आहे? आंध्र प्रदेशमध्ये, 3296 चौरस किमी. दुसरा आहे मानस व्याघ्र प्रकल्प, तो 2837 चौरस किमी आहे. तो कुठे आहे? आसाममध्ये. आणि तिसरा आहे गुरु घासीदास तिमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प, जो कुठे आहे? छत्तीसगडमध्ये. आणि त्याचं क्षेत्र किती आहे? 2829 चौरस किमी. आणि महाराष्ट्रामध्ये 6 व्याघ्र प्रकल्प आहे. ते कोणते? नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, मेळघाट व्याघ्र प्रकल्प आणि पेंच व्याघ्र प्रकल्प, तांडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. काही महत्त्वाचं पाहू आपण थोडं. तांडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. बोर व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. जगामध्ये सर्वात जास्त वाघ कुठे आहे? तर भारतात आहे. किती वाघ आहे? 3265 वाघ आहे. त्यानंतर रशियामध्ये 508 वाघ आहे. नंतर बांगलादेशात 400 वाघ आहे आणि इंडोनेशियामध्ये 350 वाघ आहे.
व्यवस्थित वाचा आणि लक्षात ठेवा, यावर 100% प्रश्न विचारले जातील.